हॅलो फ्युचर डॉक्टर, जसं की तुम्ही आता कालपासून बघितलेलं आहे, बऱ्याच स्टेटने त्यांचे ब्रोशर वगैरे रिलीज करणं चालू केलेलं आहे. काल जर आपण बघितलं, परवा उत्तर प्रदेश या स्टेटने त्यांचं ब्रोशर रिलीज केलेलं आहे. त्याच्यानंतर पॉंडेचेरीने त्यांचं ब्रोशर रिलीज केलेलं आहे. नंतर सिक्कीम आणि मणिपाल यांनी सुद्धा त्यांचं इन्फॉर्मेशन ब्रोशर रिलीज केलेलं आहे. आणि काल रात्री सुद्धा कर्नाटकमध्ये ज्यांचं मायनॉरिटीमध्ये येतं किंवा सेंट जॉन्सन या कॉलेजला जर ज्यांना एडिटचा ऑप्शन आलेला आहे. आता तुम्ही हे सगळे नोटीस बघत असाल, त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतोय 1-2 दिवसामध्ये ऑल इंडियाचं पण Counselling चालू होण्याचे चान्सेस आहेत. याच्यावरून आज आपण हा व्हिडिओ तोच टॉपिकवर आहे की तुमच्या मार्कानुसार तुम्हाला कुठल्या कुठल्या स्टेटमध्ये Counselling करायचे आहे, त्याच्यावर आपण आज थोडंसं सांगणार आहोत. बजेट काय असेल, कुठल्या स्टेटला किती मार्कांपर्यंत तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, कुठल्या थ्रू तुम्ही तिथे ऍडमिशन घेऊ शकता, याच्याच विषयी आपण आज बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिलं, जे विद्यार्थी जस्ट एलिजिबल आहेत, म्हणजे कॅटेगरीमधून 127 मार्क ज्या विद्यार्थ्यांना आहेत आणि ओपनमधून 162 ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत, असे विद्यार्थी सगळ्यात पहिलं डीमचं ऑप्शन ठेवू शकतात आणि मॅनेजमेंटचा, कारण त्यांच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही, कारण कुठल्या स्टेटमध्ये त्यांचं ऍडमिशन्स होत नाही. डीमला जर विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर मिनिमम त्यांना इयरली 22 लाख फीजमध्ये त्यांचं ऍडमिशन होऊ शकतं. आणि ज्यांना मॅनेजमेंटमधून प्रायव्हेट कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे त्याचे बजेट काय असतील, कुठल्या कुठल्या स्टेटमध्ये ऍडमिशन होईल, याच्यासाठी तुम्ही संपर्क करू शकताय. मॅनेजमेंटचे तुम्ही ऍडमिशन आमच्याकडून करून घेऊ शकताय. आणि डीमला ज्या विद्यार्थ्यांना बजेट आहे 20-22 लाख पर इयर फीज भरायचं आणि जस्ट एलिजिबल आहात, कॅटेगरीमधून जरी एलिजिबल असेल तरी तुमचं ऍडमिशन डीममध्ये होऊ शकतं. त्याच्यानंतर तो मार्कांचा क्रायटेरिया म्हणजे 250 मार्क ते 450 मार्क या मार्काचे विद्यार्थी तुम्ही युपीला ट्राय करू शकताय, उत्तराखंडमध्ये ट्राय करू शकताय, बिहार आहे, त्याचबरोबर हरियाणा या स्टेटला तुम्ही ट्राय करू शकताय. इथे तुम्हाला इयरली 12 लाख फीजमध्ये तुमचं MBBSचं ऍडमिशन कन्फर्म होऊ शकतं. ओव्हरऑल जर आपण बघितलं, हे पॅकेज तुमचं 65 लाखापर्यंत जाऊ शकतं. ह्या 4-5 स्टेटमध्ये तुम्हाला इयरली डिवाइड करून फीस तुम्हाला मिळणार आहेत. तर तुमचा मार्कांची रेंज जर 250च्या आसपास असेल तरी तुमचं कमी बजेटमध्ये ऍडमिशन होऊ शकतं. या स्टेटला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला स्टेट वाईज Counselling करावी लागते. प्रत्येक स्टेटची Counselling ही वेगवेगळी असते, ऑल इंडियामधून याची Counselling होत नाही. आता त्याची नोटीस येणं चालू झालेलं आहे. तर मग तुम्हाला यातल्या कुठल्या स्टेटमध्ये ऍडमिशन जर करायचं असेल, मार्क तुम्हाला कमी आहेत, 250 मार्क आहेत आणि तुम्हाला 65 लाखापर्यंत इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस जर बजेट तुम्हाला चालत असेल तर तुम्ही संपर्क साधू शकताय. ऍडमिशन फॉर्म भरण्यापासून कॉलेजमध्ये येऊन तुमचं अलॉटमेंट घेऊन देण्याची जबाबदारी ही आमची असते. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे मार्क 500 आणि 550च्या आसपास आहेत असे विद्यार्थी तेलंगणाला ट्राय करू शकताय, छत्तीसगडला ट्राय करू शकताय आणि आंध्र प्रदेशमध्ये ट्राय करू शकताय. या 3 स्टेटमध्ये तुमचे 12 लाख इयरली फीज प्रमाणे ॲडमिशन होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांना 12 लाख फीज चालत आहेत आणि थोडं चांगलं स्टेट म्हणजे तेलंगणा आहे किंवा मग छत्तीसगड किंवा मग आंध्र प्रदेश आहे, इथे तुमची Counselling होऊ शकते. इथली पण वेगळी स्वतःची त्यांची स्टेटची Counselling असते. ऑल इंडियातून इथे सुद्धा तुमची Counselling होत नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना तेलंगणा, आंध्र आणि छत्तीसगड इथे ॲडमिशन कन्फर्म करायचं असेल आणि चांगल्या कॉलेजला जर ॲडमिशन घ्यायचं असेल आणि मार्कांची रेंज 500च्या पुढे असेल तर तुम्ही इथे ट्राय करू शकताय. कुठल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन जर कन्फर्म करायचं असेल तर तुम्ही संपर्क साधू शकताय. त्याच्यानंतर येतात 550 ते 650 वाले मार्क्सवाले विद्यार्थी. असे विद्यार्थी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक ह्या 3 स्टेटला तुम्ही बघू शकताय. हे जे आहे सगळ्यात आपण म्हणजे मेरिटवरचं बोलत आहोत. तुम्हाला इयरली ज्या फीज कॅटेगरीमधून द्यावं लागतील त्याच्यासाठी तुम्हाला इथे ॲडमिशन घेता येईल. कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या स्टेटमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. त्याचबरोबर तुम्ही केरळचा सुद्धा इथे ऑप्शन ठेवू शकताय. या स्टेटला सुद्धा तुम्हाला Counselling जावं लागतं. या स्टेटची प्रत्येक स्टेटची Counselling ही स्टेट लेवलला असते. ऑल इंडियातून इथून सुद्धा ॲडमिशन्स होत नाही. तर ज्या विद्यार्थ्यांचा मार्कांचा क्रायटेरिया एकदा बघून घ्या, आपण कुठल्या स्टेटमध्ये फिट बसतोय, आपलं बजेट आहे व्यवस्थित, असे विद्यार्थी संपर्क साधा आणि तुमचं MBBSचं स्वप्न तुम्ही पूर्ण करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर कुठली क्वेरी असेल ॲडमिशन रिगार्डिंग, म्हणजे फॉर्म भरण्यापासून अलॉटमेंट येऊपर्यंत कुठल्या स्टेटचे काय टर्म्स अँड कंडिशन्स आहे याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाईल. खाली आमचा नंबर स्क्रोल होत आहे, तुम्ही त्याच्यावर पेड Counselling पण लावू शकताय. बाकीची कुठली डिटेल्स पाहिजे असेल तुम्ही त्याच्यावर संपर्क करू शकताय. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमचे 4 ब्रांचेस आहेत, तुम्ही कुठल्याही ब्रांचला जाऊन व्हिजिट देऊ शकताय. पुणे, लातूर, औरंगाबाद आणि चिपळूण कुठल्याही ब्रांचला ऑफिसला व्हिजिट करा आणि तुमचं MBBSचं सीट तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल ओव्हर इंडियामधल्या कुठल्याही स्टेटमध्ये तुम्ही तुमचं MBBSचं ॲडमिशन कन्फर्म करू शकता.